नमस्कार. घोडलेपाडा-चांदसैली येथील सीआरपीएफ जवान राजस्थान येथे कर्तव्य बजावताना शहीद. शहादा तालुक्यातील सीआरपीएफचे जवान मेजर रमेश सजन वसावे हे राजस्थानच्या अजमेर येथे देशासाठी आपले कर्तव्य बजावताना काल दुपारी शहीद झाले. आज संध्याकाळी त्यांच्या राहत्या गावी घोडलेपाडा-चांदसैली येथे शहीद जवान मेजर रमेश वसावे यांना अंतिम सलामी देण्यात येणार असल्याची माहिती मिळते. वीर जवान अमर रहे, वीर जवान अमर रहे. K10 News Network, Shahada.